नमो बुद्धाय जय भीम मित्र वर्षावास भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचनामध्ये आपण पहिल्या खंडातील सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले यामधील पहिल्या भागातील जन्मापासून परिवज्यपर्यंत यामधील सिद्धार्थ गौतमाचे कुळ पूर्वज जन्म असेच मुनीचे आगमन महामायाचा मृत्यू बालपणाने शिक्षण सुरुवातीची लक्षणे आणि विवाह इथपर्यंत आपण बघितले आहे त्याचप्रमाणे वर्षावास दिवस पाचवा यामध्ये पुत्राला वाचविण्याच्या पितेच्या योजना आणि राजपुत्राला वश करण्यात स्त्रियांचे अपयश याचे आपण वाचन श्रवण आणि मनन करणार आहोत तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पहिला खंड बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील भाग पहिला जन्मापासून परिवर्ज्यपर्यंत यातील नऊ पुत्राला वाचविण्याच्या पितेच्या योजना आपल्या पुत्राचा विवाह होऊन व त्याने जीवनात प्रवेश केला हे पाहून राजाला संतोष झाला तथापि याचबरोबर खरे होऊ नये म्हणून राजाने त्याला वैशिक सुख विलासात गुंतवून देण्याचा विचार ठरविला हा उद्देश दृष्टीपुढे ठेवून शुद्ध जनाने आपल्या पुत्राला राहण्यासाठी तीन राजमहल बांधले एक उन्हाळ्यात राहण्यासाठी एक पावसाळ्यात राहण्यासाठी व एक हिवाळ्यात राहण्यासाठी हे तिन्ही राजमहल विलासी जीवनाला उत्तेजक अशा सर्व प्रकारच्या साधनांनी सुसज्ज करण्यात आले होते प्रत्येक महालाभोवती विविध जातींच्या जा वृक्षांची आणि फुलांची मनोहारी रचना केलेले विस्तृत असे उद्यान होते आपल्या कुटुंबाचा पुरोहित उदयन यांच्याशी सल्लामसलत करून राजाने राजपुत्रासाठी अतिशय सुंदर युवतीने युक्त अशा अंतपुराची व्यवस्था करण्याचा विचार ठरविला तेव्हा शुद्धोधर राजाने जीवनातील सुख उपभोगासाठी राजकुमाराला वश कसे करून घ्यावे याचा त्या सुंदरींना सल्ला देण्यास उदयीना सांगितले अंतपुरात ठेवाव्याच्या स्त्रियांना एकत्रित करून उदयीनाने त्यांनी कसे करून घ्यावे याची त्यांना प्रथम माहिती दिली त्यांना उद्दिष्ट म्हणाला तुम्ही या, तु या प्रकारच्या सर्व वशीकरण कलात कुशल आहात तुम्ही मदनाची भाषा जाणवण्यात चेतूर आहात तुमच्या ठाई सौंदर्य आणि आकर्षकता परिपूर्ण आहे तुम्ही तुमच्या कसबात वाकबकार आहात तुमच्या या कलागुणांनी गुणांनी ज्याच्या ठाई काही वासना शिल्लक राहिलेली नाही अशा योग्यांचे सुद्धा तुम्ही चित्त अस्वस्थ करू शकता आणि त्यांना केवळ स्वर्गीय अप्सराच बोलवू शकतात अशा देवांना सुद्धा तुम्ही आपल्या मोहपाशात गुरफटू शकता हृदयातील भावना व्यक्त करण्याच्या तुमच्या कौशल्याने तुमच्या नकरेलपणाने तुमच्या शरीर सोष्टवाने आणि अकृत्रिम अशा लवण्यांनी तुम्ही जर स्त्रियांनाही मोद करू शकता तर मग पुरुषांना तुम्ही किती सहज अंकित कराल आपापल्या क्षेत्रात अशा प्रकारे कुशल असलेल्या तुम्हाला राजपुत्राला जिंकून त्याला तुमचा बंदी करणे व प्रेमरज्जुंनी बांधून त्याला तुमचा अंकित करून ठेवणे असाध्य नाही या बाबतीत तुमच्या हातून घडलेली एखादी भित्रेपणाची कृती लज्जेने डोळे मिटणाऱ्या एखाद्या नववधूला शोभेल पण तुम्हाला ती शोभणार नाही निसंशय हा वीर पुरुष आपल्या पराक्रमामुळे महान आहे परंतु तुम्हाला याचे काय स्त्रियाचे सामर्थ्य मोठे आहे हाच देवांनाही कठीण होते अशा एका महान तपस्व्याला काशीतील का सौंदर्यवती शिर्षेने लाता मारून झिडकारून आपल्या पायी घेत ठेवले होते आणि महान तपस्वी विश्वमित्राला तो तपचरे निमग्न असणार नाही क्रोतांची नावाच्या अप्सरेने दहा वर्ष जंगलात आपला बंदी करून ठेवला होता यासारख्या अनेक तपश्यांना जेथे स्त्रियांनी कवडीमोल केले पुष्प पुष्प्रथमच उमलत आहे अशा कोमल राजकुमाराचे काय कथा हे असे असल्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की राजकुळाची वंश परंपरा सिद्धार्थाकडून खुटणार नाही सामान्य स्त्रिया सामान्य पुरुषाला अंकित करतात परंतु त्याच खऱ्या स्त्रिया की ज्या असाधारण स्वभावाच्या पुरुषांना जिंकतात राजपुत्राला वश करण्यात स्त्रियांचे अपयश हे शब्द त्या स्त्रियांच्या हृदयाला लागले व राजपुत्राला वश करण्यासाठी आपले सर्व सामर्थ्य पणास लावण्याचा सा त्यांनी तथापि त्यांचा भोक्ती त्यांचे कटाक्ष त्यांचे नखरे त्यांचे हसणे त्यांच्या नाजूक हालचाली हे सर्व काही त्यांच्या ठाई असून सुद्धा त्या अंतपूर्वासिनी युवतांना आपण राजपुत्राला वश करू शकत नाही अशी स्वतःबद्दल खात्री वाटत नव्हती परंतु पुरोहित प्रेरणेमुळे कोमल स्वभावामुळे आणि मादकता व प्रभावाच्या थोड्याच वेळात त्यांचा आत्मविश्वास जागृत झाला नंतर त्या स्त्रिया आपल्या कामगिरीच लागल्या हिमालयाच्या अरण्यात हत्तीच्या कळपासमवेत हत्ती जसा फिरत असतो तशा त्या उपवनात त्या आपल्या समवेत राजपुत्रास हिंडाव्यास लागू लागल्या स्त्रियांच्या समवेत राजपुत्र त्या मनोहर उद्यानात सूर्य जसा अप्सरांना घेऊन आपल्या राजदन्यात फिरावा तसा शोभून दिसत होता त्यांच्यापैकी काही जणींनी कामाकुल होऊन सहज लागलेल्या धडक्यात त्याला आपल्या भरदार व पिंस्तानाने दाबून धरले तर दुसऱ्यांनी ठेच लागून पडत असल्याचा बहाना करून त्याला घट्ट अलिंगन दिले व आपले वेलीसारखे गोंडस हात खांद्यावर लोंबकळ सोडून त्या त्याच्यावर वाकल्या तोंडाला मधाचा वास येत असलेल्या दुसऱ्या आपल्या त्याच्या कानात पुटपुटल्या माझं गुपिते का बर का ज्याचे शरीरे उठण्यांनी ओली होती अशा काही जणी त्याचे दोन्ही हात आतृत्यंनी घट्ट धरून जणू काय त्याला हुकूमच करीत म्हणत होत्या आमचा पूजाविधी येथेच करा मध्य पिऊन झेंगल्याची सोंग करणारी दुसरी एक तिचे डोळे वस्त्र पुन्हा पुन्हा खाली सरकत असताना आपली जीभ दाखवत अशी उभी होती की रात्री चमकणाऱ्या ती चटकन नजरेत भरत होती काही जणी आपल्या सोन्याच्या पैजनाचा आवाज करीत झाकलेली आपले अंगे त्याला दाखवी तिकडे तिकडे फिरत होत्या दुसऱ्या काही जणी आमरुक्षाची फांदी हातात धरून सवर्ण कलशाप्रमाणे दिसणाऱ्या आपले रोज मुद्दाम दाखवत उभ्या होत्या कमलाच्या ताटातून आणलेली कमलपुष्पे हातात धरलेली एक दिक कमल नये कमलावती पद्मदेवी सारखी कमलमुख राजपुत्रा शेजारी उभी होती दुसरी एक सहज समजू शकेल मधुर गीत गात त्या आत्मसंयमी पुरुषाला करण्याचा प्रयत्न करीत होती आणि आपल्या कटक्षाने जणू काय म्हणत होती तुम्ही भ्रमात हातभर का महाराज दुसरी एक जण आपल्या तेजस्वी चेहऱ्यावर आपल्या भुरकुटीची कमान ताणून वीर पुरुषाचा आविर्भाव आणून त्याची नक्कल करीत होती जिच्या कानातील कुंडले वाऱ्यासारखी हलत होती अशी उत्फुल्ल असलेली एक मोटे -मोटे ने हसुन दुसरी एक दुसरी योना त्याच्याकडे पाहत मोठ्या मोठ्याने हसून होती जमत असेल पकडा मला दुसरीकडे जात असताना दुसऱ्या एकीने त्याला पुष्प आहाराने बांधून ठेवले तर बाकीच्या काही जणी मधुर पण हत्तीच्या मस्तकावरील अंकुशाप्रमाणे बोचक अशा शब्दाचा मारा करून त्याला जणू काय शिक्षक करीत होत्या त्याच्याशी वाद घालण्याची इच्छा बाळगणाऱ्या दुसऱ्या एकीने आंब्याच्या मोहराची डहाळी हातात धरून विषयवासनेने वाचण्याने झालेल्या स्थितीत त्याला विचारले हे कोणाचे फूल आहे दुसरी एक जणु पुरुषे आव आणून त्याला म्हणाली स्त्रियांकडून जिंकला गेलेला तो आता जा ही पृथ्वी पादाक्रांत कर दुसरी एक चंचल नायला आपले नीलकमल होंगीत उत्तेजित अवस्थेत काहीशा अस्पष्ट शब्दात राजपुत्राला उद्देशन म्हणाली नाथ मधुसुगंधी मोहराने भरलेला हा आमवृक्ष पहा यावर बसून सोन्याच्या पिंजऱ्यात बंद करून ठेवल्याप्रमाणे कोकिळा येथे घात आहे इकडे या आणि हा अशोक वृक्ष पहा प्रेमकांचे दुःख तीव्र करणाऱ्या या वृक्षावर बसून हे भ्रमर असा गुंजराव करीत आहेत की जणू काय ते कामागिनीने हुरफळून निघाले आहे या हा आमवृक्षाच्या कोमल ढाळीने अलिंगेलेला तिलक वृक्ष तर पहा जणू काय हदीची उटी लावलेल्या युतीने शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या पुरुषास अलिंगन दिले आहे हा फुललेला पहा ताजा आणि दिसणारा हा वृक्ष जणू काय रमणीच्या नखाच्या रंगापुढे असे वाटून खाली वाकला आहे या आणि सभोवारा अंकुरलेला हा तरुण अशोक बघा जणू काय आमच्या हातात सौंदर्यापुढे लज्जित होतो आहे ज्याच्या काठावर सभोवार सिंदूरवरांचे जे कुंज उगवलेले आहेत असे हे सरोवर पहा जणू काय शुभ्र व तलम वस्त्रांकित अशी रूप सुंदरीचा आराम घेत पोहडावी असे ते दिसत आहेत श्रीरा तिचे सार्वभौम सामर्थ्य पहा पलीकडे पाण्याची चक्रवाक पक्षे दासा ही पुढे पुढे जात आहे आणि तिचा प्रियकर चक्रवाक पक्षी एखाद्या दासाप्रमाणे तिच्या मागोमाग जात आहे आपल्या तंद्रीत गात असलेल्या कोकिळीची ते स्वराला पेका दुसरी कोकिळ्या जणू काय त्याला निर्भयपणे रोकार दिल्यागत गात आहे असे वाटते वसंत ऋतूत पक्षाचे निर्माण होणारा उन्माद आपणातही निर्माण झाला असता व आपण किती बुद्धिमान आहोत अशा विचारात मग्न राहणाऱ्या पंडितांचा विचार आपणात नसता तर किती चांगले झाले असते अशा प्रकारे प्रेमासक्त झालेल्या प्रमादांनी प्रेमयुद्धाच्या सर्व प्रकारच्या कृत्यांनी राजपुत्रावर हल्ला केला तथापि अशा प्रकारचे आक्रमण झाले असतानाही तो आत्मसंयमी राजपुत्र प्रमुदित झाला नाही किंवा हसलाही नाही त्याच्या नैसर्गिक अवस्थेत त्या स्त्रियांना पाहून तो राजपुत्र स्थिर व एकाग्र मनाने विचार करू लागला या स्त्रियात अशा कोणत्या गोष्टीची उणीव आहे की त्यांना इतकेही दिसू नये की यौवन हे चंचल आहे कारण वांधक्य हे सौंदर्यात जे जे काही आहे ते ते सर्व नष्ट करणारे आहे अशा प्रकारे या स्तुतिसुमनाचा वर्षाव अनेक महिने व वर्षेसारखा चालला होता परंतु तो सफल झाला नाही मित्र हो, वर्षावासाच केले आजचा पाचवा दिवस भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील भगवान बुद्ध बोधिसत्व कसे झाले या पहिल्या भागातील जन्मापासून परिवज्यपर्यंत यामधील पुत्राला वाचविण्याच्या पित्याच्या योजना आणि राजपुत्राला वश करण्यात स्त्रियांचे अपयश याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर वर्षावास दिवस सहावा याला महामंत्र्याकडून राजपुत्राची समजूत राजपुत्राचे महामंत्र्याचं उत्तर आणि शक्य संघात प्रवेश याचे वाचन श्रवण आणि मनन आपण वर्षावासाचा दिवस सहावा याला करणार आहोत म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा जय भीम जय बुद्धाय